Good morning, welcome to the new blog. आज माझी तब्येत थोडीशी ठीक आहे म्हणून मी आज किचनमध्ये दिसते, नाही तर हर्ष असता.
काय बनवते?
भाजी भाकरी तर आहे, भात लावते.
पूर्ण झोप झाली पण काहीतरी बिनसलंय उठल्या उठल्या, माहित नाही का. हे होत राहतं 7 दिवसातून 3-4. तर ठीक आहे, थोडं थोडं हळूहळू नंतर मूड ठीक होत राहतो. है ना बेटा? नाही बुग्गूला तिचं कार्टून एन्जॉय करू द्या. तिचं तिचं जेवण बनवते, मी कालचा ब्लॉग एडिट करून घेतो. तसं मी ऍक्च्युली शिफ्ट व्हायला बघतो ऍप्लिकेशनवरून, फिल्मोरा सोडून दुसऱ्या ऍप्लिकेशनवर. बघू जरा R&D चालू आहे. कट प्रो घेतला तर ते डायरेक्ट 29-30 हजाराला आहे. बघू जरा चांगलावाला कन्व्हिनियंटवाला बघू. त्याचं ॲटलिस्ट प्लॅन असते ना, महिन्याला इतके इतके, महिन्याला 3-4 हजार, 2-3 हजार तर नक्की घेतला असतं. पण त्याचं वन टाइम पेमेंट आहे डिरेक्टली, त्यामुळे नको. आता एक व्यक्ती या रूम मध्ये बसलाय, मम्मा तिकडे, तर तुला पाणी कुणाकडून मागितलं पाहिजे? माझ्याकडूनच. चल दिसतंय, हे करायला बसलो की हे काम ते काम असं काम तसं काम, मग व्लॉग पुढे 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 पुढे.
जेवणार नाहीये.
आतून नाही जेवलो, व्लॉग एडिट करत होतो.
एवढा वेळ?
हा, तू काल लय मोठा झालेला, मग ते खूप कटविट करून करून मग त्याला आणले 20-24 वरती.
मग आता
आता जेवायचं. 6:30 झालेत. गरम बिरम नको करू, असंच येतो.
खाणार आहे की ब्रेड खाणार आहे? भात खाणार आहे, भाकरी खाणार आहे की ब्रेड खाणार आहे?
मिसळ बनवलीस ना?
म्हणजे भात चण्याची उसळच बनवले.
मग कालची भाकर आहे ती भाकरीसोबत पहिला खातो, नंतर मग त्याला मिसळ सारखं खातो. भाकर वेस्ट नको व्हायला.
कडक झाली असेल.
चालेल ना, मला आवडतं. तुझं कसं आहे आता?
ठीक आहे, थोडं थोडं दुखतंय.
त्यांनी दिलंय काल इंजेक्शन तसं आणि गोळ्या पण दिल्यात. पण रात्री बुग्गूनी फार माझ्या म्हणजे खूप हेल्प केली पूजाला. खूप नको नको ती पूजाला जसं कळ जायची आणि ओरडायची तशी लगेच बुग्गू औषध ते गोळ्याचं पॅकेट दिलं, ती गोळ्याचं पॅकेट घेऊन यायचं, मम्मा का मम्मा का.
आणि पाणी.
हा, पाणी बिनी आणून देत होती. त्यात तिने सांडलं पण पाणी 2-3 वेळा, तिला ओरडा पण पडला चांगला.
कारण की काल जरा फ्रस्ट्रेशन व्हायला झालं, कारण की इथे पूजाकडे पण लक्ष होतं, जेवणाकडं पण, भांड्याकडं पण, कामाकडं पण, बुग्गूकडं पण.
कसं?
हा, मग त्यासोबत सोबत ब्लॉग पण होता. ब्लॉग नसता तर मग मी डेडिकेशन त्याला देऊ शकलो असतो ना घरातल्या कामाला.
हर्ष, मी किचन मध्ये काम करत असते तेव्हा Bhaavya कितीतरी वेळा येते आतमध्ये.
हा, ते आहे ते आहे ते आहे ते आहे.
ते मी सांभाळून करत असते. मग जेव्हा माझं काम होतं तेव्हा मी चिडते तिच्यावरती.
हा,
का चिडते?
ते आहे. मी बोलतोय ना, माझं जास्त झालं कारण की मी दुसरीकडे माझं हे पण लक्ष होतं, ब्लॉग निघतोय नाही निघतोय, कारण की दिवस तर पूर्ण याच्या पाठ बीट दुखत होती, म्हणून थोडंसं दुपारी आपण नव्हताच ब्लॉग काढला अजिबात. आणि डायरेक्ट मग संध्याकाळी, आणि त्यात मग डॉक्टरकडे जायचं होतं, लेट झालेलं पण तितक्यात आपल्याला ब्रो भेटायला आलं होतं शॅडोसोबत, म्हणून ते थोडं डॉक्टरांचं डिले झालं. बट लकीली डॉक्टरांनी ती अपॉइंटमेंट कॅन्सल नाही केली. तिला म्हटले 11 वाजेपर्यंत आहे, ये. आपण गेलो आणि मग फायनली ती ट्रीटमेंट घेतली. बघू अजून मसाज विसाज सर तुला वाटतं करावं लागणार परत?
आधी गोळ्या खाल्ल्या का आता बरं होईल.
ते कन्फर्म ते पाय सटकून पायरीवरून पडलेली ते, आणि एकदा झोक्यावरून पण आम्ही माथेरानला फ्रेंड्स आपण एक दोन ठिकाणी ब्लॉग्स काढलेच नाहीत, कारण की असं पाहिजे होतं टाइम स्वतःचा आमचा आमचा. तर डोंगर का पाणी आम्ही दोघं खेळत होतो आणि हो तिसरा व्यक्ती पण होता आमच्यासोबत. <laughs> बरेचसे कमेंट्स आले त्याच्याबद्दल, का नाही, हे नाही, ते नाही. असं नव्हतं ते शेअर करावं असं वाटतं, because समोरच्या व्यक्ती ऑफिस काहीतरी रिलेटेड होतं म्हणून आपण नाही ते शेअर केलं. I hope so तुम्ही समजून गेला असाल. तर आम्ही तिघं चौघ डोंगर का पाणी खेळत असताना झोका होता तिथे छोट्याशा हाईटचा, तर पूजा माझ्यावरती राज्य बरं का पूर्ण टाइम.
पडले.
कसं?
झोक्यावर उभी राहायला गेली डोंगर म्हणून, खाली चालला झोका आणि पडले.
तो झोकाच खाली आला आणि ती पडली धाड आणि मग कमरेवरती पाठ. मग तरी नंतरला आम्ही रॅकेट विकेट खेळलो, मस्त मजा केली. पण ते 2-3 ठिकाणी पडली आणि निघताना तू घोड्यावर बसलीस. तिथून कुठं थोडं थोडं तिचं पेन चालू झालं ट्रेनमध्ये बसल्यावर. आणि मग ट्रेनमध्ये पण बसल्यावरती सारखं असं बसून सारखं वाकून बाहेर बघावं लागत होतं. तिथं आमच्या दोघांना पण जाणवलं स्टार्टिंगला की यार आता पाठ दुखते, आता स्ट्रेट बसूया. अरे मी चुरणारे वाटीत कशाला शीट, माझं पण लक्षात नाही. मी काहीतरी आता मस्तपैकी. तुला काय झालं? तू आता झोपेतून उठली ना बेटा, मला थोडं बघू दे काहीतरी इम्पॉर्टंट. नको नको थांब. तुझा रिमोट आहे, तुझा टीव्ही आहे, कोण बोलला? जरा बघू दे बेटा मला काहीतरी. पूजा पूजा नको लावा कार्टून वार्टून. पूर्ण टीव्हीवर यांचाच कब्जा आहे दोघींचा. दाखव पूजा रिमोट दे.
मला टीव्ही बघायचा आहे, मला बघायचा नाही टीव्ही. दे ना पूजा रिमोट.
बघ ना हा एपिसोड.
कशाला? मला नाही बघायचं, मला दुसरं काहीतरी बघायचं आहे. माझं एकदा जेवण झालं ना की मी लॅपटॉपमध्ये बघत बसणार आहे काहीतरी महत्वाचं.
गाडी काढू नको आजूबाजूला व्यवस्थित.
नाही, दाढी नाही काढणार, करेल शेव वगैरे करून येईल.
अरे काय करते बुग्गू?
हा बोल ना.
शेव नको करू हा प्लीज.
हा नाही <laughs> नाही करत, थोडंसं ट्रिम करेल बस.
नको काढू, काही नको काढू प्लीज. आणि केस पण कापू नको, केस माझ्यापर्यंत नाही. माझा पाय दुखतोय, मला इंजेक्शन दिलंय.
हो ठीक आहे. हा बा हो. हा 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 हो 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 हा हा. उद्या काहीतरी आहे फ्रेंड्स, उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल की परवाच आहे रे. एक दोन दिवसाच्या व्लॉगमध्ये समजेल ते काय. तू येणार आहे उद्या?
कशाला येणार आहेस? नको येऊस, तू घरातच राहा, घर सांभाळायला. मस्ती करतेस तू येऊन.
मस्ती करते ते ठीक आहे, पण उचलून घ्यायला लावते सारखं सारखं.
आता पण मांडीवरच बसायचं, एवढं घर मोकळं आहे तरी.
बेटा काय आहे बेटा, आम्ही बसायचं की नाही शांत?
तुझी जुनी फ्रेंड चार्जिंगला लावली होती ना, थांब देते मी.
ते ठीक आहे बाळा, पण सारखं उचलून घ्यायला नाही लावायचं कुठे पण. तुम्ही काय वेअर करणार आहे?
Jeans top.
Jeans top घालणार आहे? बेटा तू काय घालणार आहे उद्या? अच्छा तू पण.
ते बंद कर बुग्गू. अरे डोळ्यावर लाईट जाते.
नको.
अरे ती बोलते तर कर ना, एवढं एवढं काय.
अरे तुमचं काय जबरदस्ती. एकतर मला व्यवस्थित टीव्ही नाही बघू देत तुम्ही दोघं, त्यात मला शांततेत बसू देत नाही. आता घोडा घोडा कशाला पाहिजे रे तुला? नको ना घोडा घोडा, थोडस हा, थोडस पण उतरायचं लगेच. तू उतरत नाही बसली की एकदा. बस
तुझ्या खिशात ठेव, तुझ्या खिशात ठेव.
बस. पण बेटा लगेच हे करायचा का? तू उठत नाही पूजा, तिला उतरवायची जिम्मेदारी तुझी.
माझी का
बस, जास्त नको लांब.
मजा येते तुला?
मग बेटा बॅलन्स करा व्यवस्थित, पडले तर धाडा करून लागेल. ठीक आहे, व्यवस्थित बस, बॅलन्स कर. हम्म हम्म चला बस झालं, बस. बघ बेटा, म्हणून मी बसत नाही तुला असं. तू आता उतरणार नाही. पूजा उतरव तिला.
अजून एक मार ना.
नाही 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 बस. अरे गुडघ्याला लागतं पूजा.
मग ते त्याच ते हे लाव ना, सपोर्टर असतात ते गुडघ्याला, नाही तर सॉक्स बांध.
काय गुडघ्याला सॉक्स घालू.
बेटा उतर. बस झालं, चल. बस बस, चला उतरा. जा जा, ट्रेन घ्या इथं माझ्या मानेवरती ठेव जा, मग मला बरं वाटेल. मी अजून एक राऊंड मारूया. जा लवकर लवकर ट्रेन घे जा. जा जा जा, ट्रेन घे लवकर. तू ट्रेन घे आणि मग माझ्या मानेवरती ठेव इथे, मग आपण अजून एक राऊंड मारूया. जा.
ती तुझ्यापेक्षा हुशार आहे.
काय हुशार आहे त्यात. जा बेटा लवकर आणि इथे ट्रेन ठेव. जा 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 जा. आपण परत परत घोडा घोडा खेळूया. जा ट्रेन घेऊन ये आणि इथे ठेव ट्रेन मध्ये. जा हा, जा जा जा. आता पडली वाटतं ते. चल इकडे ये, ये घोडा घोडा खेळूया. चल ये, ये मी घोडा बनतो. चल चल. आता पूजा, आता मम्मा, आता मम्मा, मम्मा बन रे बाबा घोडा.
आधीच एक तर कमरेच अशी सिच्युएशन आहे, त्यात घोडा. एक काम कर, Bhavyala घोडा बनवून तू तिच्यावरती बस.
हा तू घेशील मला घोडा घोडा? तू घोडा बन ना, मी तुझ्यावरती बसतो पाठीवरती. आ, आ. उचल मला, उचल. आ. अरे बापरे. ओ एकच राहू ना, एकच एकच, जास्त नाही, समजलं ना? अरे काय मग
अरे नीट राहा ना, तू खाली वाक ना, मग बसणार कशी ती?
बघू, बॅलन्स कर बेटा. बसली का? आता फास्ट जाऊया थोडा.
हॅलो डॅडा.
चालू कशाला? उतरायचं नाहीये तुला? नाही पडणार. तू माझं एक कॉलर पकड, हे पकड. शाबाश. नको कशाला हळू. बस झालं, चल राऊंड कम्प्लीट. चल बस.
ते.
आता पळू का फास्ट?
ए पड.
नाही पडणार, नाही पडणार. आई माझी पाठ बेटा, माझी पाठ. तू माझी पहिला तू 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 मला बॅक मसाज करशील मग. पहिला तू माझी पाठ सोड, मग मी तुला घोडा घोडा खेळवतो. ठीक आहे? पहिले माझी बॅक मसाज कर. हा.
हा शाबास, अरे वा, असं पण रोज खेळूया बेटा. कुठे गेली
Bhavya?
बेटा? पाठचो म्हणजे तू हे कर, मला बोललो का ना बेटा, असं नको करू.
हा, व्हेरी गुड.
हा, अरे वा वा वा,
अरे वा बघू, पडणार नाही. मागे मागे पुढे हो, मागे पुढे हो.
चाल बेटा, बेटा चाल चाल बेटा चाल.
त्याला बोल सरळ झोपायला, तो वाकडा झोपलाय. पाठीवर वॉक कर बघू, पाठीवर वॉक कर.
ए पडली?
नाही पडले. कोण पडलं का? उगा रडायची काही गरज नाहीये.
हो, बॅक मसाज नाही तर मग घोडा घोडा पण नाही, समजलं? बॅक मसाज करणार मग घोडा घोडा पण नाही. चला
तुम्ही दोघं खेळणार, तुम्ही दोघं बघा. मला नाही नाही, माझीच पाठ आधी गेले.
जरा पाठ चोळून देशील तर बरं होईल. उद्या काहीतरी आहे, मग तुम्ही ऐकलंच तर मग ग्रूमिंग तर करायचीच आहे. मी विचार करतोय जाऊन मस्तपैकी मग बघू होत आहे का.
जा ना खाली त्याच्याकडे जाऊन.
Time for haircut and trimming.
हाँ, तेरे में रहता था पहले। मैं भी लाऊंगा यार, अभी मैं भी लाऊंगा।
मस्तपैकी मसाज वगैरे करून हेअरकट तर मसाज तर मी असंच त्यांना विचारलं होईल का आपल्याकडे. त्यांचं तर स्टोअर म्हणजे बंद झालं होतं, 11 होऊन गेलेत, तर तरी ते बोलले की ठीक आहे आपण करून टाकू, लास्ट कस्टमर आहे. काय मसाज, मजा आली. जस्ट 150 मध्ये डोकं, केस, खांदे, गळा, पाठ, बाप रे मस्त एकदम मसाज, एकदम मशीन विशीननी ते पण एकदम जे घरी नव्हतं झालं ते बाहेर येऊन झालं, मजा आली.
खरं पाठीचा मसाज आणि डोक्याचा मसाज आणि हाताने त्यांनी बोटा बिटा मोडली इतकं पूर्ण मशीननी पण हाताने पण मस्त वाटलं. हे तुम्हाला पण जर व्हिजिट करायचं आहे इथे स्टाईल कट गोरेगाव स्टेशनवरून 5 मिनिटं पण नाही, वॉकेबल डिस्टन्सवरून आहे ईस्ट साईडला. खूप फुल रिलॅक्स, फुल रिलॅक्स. तर रिॲक्शन्स बघू, छोटे छोटे केस, परत बियर्ड पण एकदम कमी केले.
खुश केस कापलेस?
केस थोडेच कापले ते, मी हेअर मसाज केलं म्हणून केस चपटे झालेत.
दाढी छान केलंय.
हा खरं काय, दाढी खूपच कमी कापली त्याने.
अरे छान वाटते येड्या.
बेटा कसं दिसतंय? नाही आवडलं बेटा?
बुकू तुला आवडलं ना?
दाढी मोठी केली पाहिजे होती, दाढी मोठी केली पाहिजे होती बघ.
नाही बघू, छान दिसतोय हर्ष, किती छान आहे दाढी.
<laughs>
तुला काय कळतंय त्याच्यातलं?
बेटा लुक चांगला नाही वाटत आहे का रे जानू असं बोलते. बघू थोड्या दिवसांमध्ये वाढेल. हा
काव्याचे केस वाढ माझं बाळ.
हा, तिथं 150 मध्ये पूजा काय मसाज केला मी, बोट, खांदे, डोकं, फुल मशीन विशीन आणि हाताने.
काश आम्हाला पण अशी सर्व्हिस भेटली पाहिजे.
Time for dinner. छान पैकी आंघोळ वगैरे करून आपण फ्रेश बसलोय आणि आता मस्त की मिसळ एन्जॉय करू. वाजलेत 1:45. कोण आहे?
अरे अर्जन, तुला भेटायला आलो.
मित्रा 1:45 वाजता.
हो, अरे मी प्रोग्रामला गेलो होतो, भेटायला.
ठीक आहे, आपण सकाळी भेटलो असतो ना.
Bhaavyaला भेटायला.
झोपलेच. तुझं नाव?
माझा ओमकार.
ओमकार. भेटून बरं वाटलं ओमकार.
ओमकार माझं पण एक बाबू.
बेटा अंकलला बाय कर. आता नाही करणार मी.
अरे मी काय आणलं पण नाही यार, सॉरी.
अरे नको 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 नको, काहीच नको, काहीच नको, काहीच नको. चल thank. हो हो, चल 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 ब्रो, बाय.
चला, मी पण बाईक आणली आहे.
थोडंसं हे झालं पहिला की यार 1:45 झाले इतक्या रात्री आपण काय ऑर्डर पण केला नाहीये. झोपायचं आहे होतं, बट नंतर समजलं की ब्रो आलाय. तर फ्रेंड्स थोडंसं टायमिंग आणि
अरे बुबू किती उड्या आहेत यार.
I hope you'll understand. चालेल, ठीक आहे. Thanks जे प्रेमान सपोर्ट दाखवता त्यासाठी. आजचा ब्लॉग इतका पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. अरे बुगू प्लीज जरा शांतता दे ना.
झालं. ही एकदा उठले ना की मग नाही परत आता हे बुब्बूचा.